दोन, जेणेकरून आपल्याला या आर्थिक वर्षासाठी हे बघा, भारताचा वास्तविक विकास दर GDP किती आहे? 7.3%. म्हणजे वास्तविक विकास दर GDP किती आहे? 7.3%. ठीक आहे, राहण्याचा अंदाज आहे. ठीक आहे. आणि केंद्रीय अर्थ कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन 2024-25 जो अर्थसंकल्प सादर केला आहे. ठीक आहे, ते वर हे लक्षात ठेवा, 7.3%. ठीक आहे. पुढील वर्षासाठी भांडवली खर्चाच्या आराखड्यामध्ये किती टक्क्याने वाढ? 11.1 टक्क्याने वाढ करून तो 11,11,111 कोटी करण्यात आला. 11,11,111 कोटी करण्यात आला, जो GDPच्या 3.4% असेल. ठीक आहे, 3.4% असेल GDPच्या. याच्याने विचार करा आपले GDP किती मोठे असेल, कारण हे जर 11,11,111 कोटी रुपये जर कोटी रुपये एवढी मोठी रक्कम असून हे किती आहे 100पैकी 3.4, याचा अर्थ मग आपली GDP किती मोठी असेल. तर हे बघा, 2024-25मध्ये वित्तीय तूट GDPच्या 5.1% राहण्याचा अंदाज आहे. वित्तीय तूट किती? वित्तीय तूट किती? 5.1. तर 2014 ते 23 दरम्यान थेट परकीय गुंतवणुकीचा FDIचा घोष 596 अब्ज डॉलर झाला आहे आणि 2005 ते 14 या कालावधीत दुप्पट झाला आहे. ठीक आहे, त्याच्या म्हणजे 5 ते 14 म्हणजे दुप्पट झाला तो. आता हे बघा, आता महिला, शेतकरी, युवा, अन्नदाता याले प्राधान्य दिलं आहे सरकारनं आणि युवा वर्गासाठी 50 वर्षे व्याजमुक्त कर्जाचा 1 लाख कोटी रुपयाचा निधी उभारणार. म्हणजे जे युवा वर्गांना कर्ज मिळणार आहे सरकारकडून भविष्यात मिळण्याची शक्यता आहे. ठीक आहे, आणि ते व्याजमुक्त मिळणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर राज्यांना पैशाची गरज असेल तेव्हा त्यांना 50 वर्ष असं व्याज मिळेल केंद्र सरकारकडून, त्याच्यावर म्हणजे असं कर्ज मिळेल की त्यावर व्याज नसणार. आणि 1.3 लाख कोटी रुपयांचा आराखडा यावर्षी मंजूर राहील प्रत्येक राज्यासाठी. ठीक आहे, आता हे बघा, सरकार सर्वांगीण, सर्वपक्षीय आणि सर्वसमावेशक विकास दृष्टिकोनाने काम करत आहे. म्हणजे चारही दिशाने आणि आपण म्हणतो ना चारही चार मुंडे चित केले, तर सर्व बाजूने सरकार प्रयत्न करत आहे. ठीक आहे, आता भारताने 2047 पर्यंत विकसित भारत बनवण्याचा निर्देशांक आणि या विकासाचा दृष्टिकोन दर्शवणाऱ्या अनेक घोषणा आणि धोरणांचा अर्थसंकल्पात समावेश आहे. म्हणजे 2047पर्यंत भारत हा एक विकसित राष्ट्र बनेल. उदाहरणार्थ अमेरिका, जपान यासारखा राष्ट्र बनेल 2047पर्यंत. त्यावेळेस तुमचं वय 47च्या आसपासच राहील. ठीक आहे, तर हे बघा, कारण माझा व्हिडिओ बघत आहेत ते जास्त काही एवढे म्हातारे नाही आहेत.
तर त्या दृष्टिकोनातून निर्णय घेतले 47च्या दृष्टिकोनातून. आता बघा, देशाच्या पूर्व भागाला आणि तेथील जनतेला भारताच्या दृष्टिकोनातून सामर्थ्यशाली चालक बनवण्यासाठी सरकार या भागावर सर्वाधिक लक्ष देत आहे. आता ते पूर्व भारत आहे, त्यामध्ये बंगाल झाला असेल, त्यामध्ये कलकत्ता झाला असेल, आंध्र प्रदेश झाला असेल, तमिळनाडू झाला असेल आणि सेवन सिस्टर्स राज्य झाले असेल, तर तिची प्रगती करायची आहे तिथल्या नागरिकांची, त्या राज्यांचा विकास करायचा आहे, त्या दृष्टिकोनातून सरकारने निर्णय घेतलेले आहे. आणि झपाट्याने वाढणारी लोकसंख्या आणि लोकसंख्या शास्त्रीय बदलातून निर्माण होणाऱ्या आव्हानांचा अतिशय सविस्तर अभ्यास करण्यासाठी सरकार एक उच्च अधिकारप्राप्त समितीचं स्थापन करेल. जे झपाट्याने लोकसंख्या वाढत आहे, लोकसंख्येचा विस्फोट होत आहे, कारण तुम्ही बघू शकता लॉकडाऊन नंतर भारताची लोकसंख्या चीनला सुद्धा मागे टाकलेलं आहे आणि प्रथम क्रमांकावर आलेली आहे. तर लोकसंख्या कशी कमी करता येईल यासाठी भारत सरकार एक बुद्धिवान सचिवांची, अधिकाऱ्यांची, IAS अधिकाऱ्यांची समिती स्थापन करणार आहे, जेणेकरून एक तोडगा निघेल. आता हे बघा, अंतिम अर्थसंकल्पात करांच्या दरात कोणते बदल नाही केले. आधी जे कर होते तेच टॅक्स आहे, ठीक आहे, काही वाढवले नाही आहे. विशिष्ट शुल्क आणि वादग्रस्त थेट करांच्या मागण्या काढून टाकल्यामुळे सुमारे 1 कोटी मतदारांना लाभ होण्याची अपेक्षा आहे. जे वादग्रस्त टॅक्स आहे ते सरकारने बंद केले, त्याच्यामुळे फायदा होणार आहे लोकांचा. आणि पूर्वीची आणि आताची भारतीय अर्थव्यवस्था सावर यावर श्वेतपत्रिका मांडणार. म्हणजे आधीची अर्थव्यवस्था आणि आताची अर्थव्यवस्था नेमकं काय फरक आहे हे तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. आता बघा आपल्याला काय काय बघ, आपल्याला सारांश भाग अ अभ्यास करायचा आहे, ठीक आहे. हा सारांश भाग एक अभ्यास झाल्यानंतर भाग ब सारांशाचा अभ्यास करायचा आहे. नंतर प्रलंबित राहिलेला थेट कर मागे नाही करायचा आहे. नंतर प्रत्यक्ष कर संकलनात तिपटीने वाढ झाली याचासुद्धा अभ्यास करायचा आहे. नंतर वस्तू आणि सेवा करामुळे अनुपाचा भाव कमी करायचा आहे. श्वेतपत्र जाहीर करायचं आहे, ठीक आहे. नंतर हे बघा अशा प्रकारे आपलं लेक्चर संपन्न, ठीक आहे. तर तुमचं एकही मार्कात जाणार नाही, हे पूर्ण लेक्चर बघूया आपण, ठीक आहे. तर हे बघा, एक आपल्याजवळ मोगरा मॅडम आहेत, तर पुढचं लेक्चर मी मोगरा मॅडमला करायला लावेल, ठीक आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी पुढचं लेक्चर करावं.
Hello hello, thank you Ghanshyam sir, तुम्ही मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, केंद्रीय अर्थ आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारामन यांनी आज संसदेत अंतरिम केंद्रीय अर्थसंकल्प 2024-25 सादर करताना घोषणा केली की ते पुढील वर्षासाठी भांडवली खर्चाचा आराखडा 11.1% वाढ करून तो 11,11,111 कोटी करण्यात येत आहे, जे GDPच्या 3.4% आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की घनश्याम सरांनी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर याच्यात काही तीच माहिती डबल डबल दिलेली आहे. तर त्या म्हणाल्या की गेल्या 4 वर्षात भांडवली खर्च प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ केल्यामुळे आर्थिक वृद्धी केल्या, रोजगार निर्मितीमध्ये अनेक GDP होत असलेली वाढ विचारात घेऊन पाऊल उचलण्यात आले आहे. ठीक आहे. तर हे बघा, 4 वर्षामध्ये जो खर्च वाढलेला आहे तो लक्षात घेऊन या ठिकाणी हे विचारात घेण्यात आले आहे. ठीक आहे. अर्थसंकल्प भाषणाच्या वेळी सादर करण्यात आलेल्या आर्थिक वर्ष 2023-24च्या राष्ट्रीय उत्पन्नाविषयीच्या आगाऊ 2024साठी या डिसेंबर. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्व प्रकारची माहिती मिळेल. जेणेकरून कृषीविषयक माहिती, जे कांदा, तूर, टमाटे आणि अशा शेतीविषयक बाजारभावाची माहिती मिळते. त्याचबरोबर जे गव्हर्मेंट जॉब असतात त्या गव्हर्मेंट जॉब संदर्भात सुद्धा माहिती मिळते. तुम्ही प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या म्हणून. ठीक आहे. तर अर्थसंकल्प अर्थमंत्र्यांच्या भाषणाच्या वेळी सादर करण्यात आलेल्या आर्थिक वर्ष 2000 समितीच्या आगाऊ अंदाजपत्रानुसार GDP RBIने आर्थिक वर्ष 2023-24साठी डिसेंबर 2024मध्ये पतधोरण आढावा बैठकीमध्ये 2023-24च्या दुसऱ्या तिमाहीमध्ये झालेल्या भक्कम वृद्धीमुळे विकास दराच्या अंदाजात 6.5 टक्क्याहून 7% अंदाज वर्तवला होता. त्याला अनुसरून हा अंदाज आहे. ठीक आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, समजून घ्या, 2023-24च्या दुसऱ्या तिमाहीत आलेल्या भक्कम वृद्धीमुळे, ठीक आहे, म्हणजे हे बघा, त्यामुळे विकासाच्या दरामध्ये 6.5 टक्क्याहून 7% इतक्या वाढीचा अंदाज वर्तवला आहे. ठीक आहे. भारतीय अर्थव्यवस्थेने जागतिक जागतिक आपल्या प्रतिरोधक दर्शवले आहे आणि भक्कम वृद्ध आर्थिक मूलभूत सिद्धांतात कायम राखले आहे. आर्थिक ऑक्टोबर 2023च्या आपल्या जागतिक आणि 2023-24च्या, विद्यार्थी मित्रांनो, मी आता 2023-24 मी एवढं लॉंग लॉंग कट घेणार नाही, मी सरळ 23-24च म्हणेल, तुम्ही ठीक आहे. तर हे बघा, 2023च्या केलेल्या अंदाजात बदल करून 6.1 टक्क्यावर 6.3% यातून एकीकडे वृद्धी दराच्या अंदाजात कोणताही बदल न होता कायम राहत, दुसरीकडे भारताच्या आर्थिक समाजविषयक जगात विश्वात वाढत असल्याचे प्रतिबिंब.
तर हे बघा, राष्ट्रीय नाणेनिधी भारत 2027मध्ये तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनणार आहे. बघा, खूप छान गोष्ट आहे बघा आपल्यासाठी. विनिमय दरानुसार मित्रांनो बघा किती छान आहे. ठीक आहे. आणि जागतिक विकासामध्ये भारताचे योगदान 5 वर्षामध्ये 2% वाढत असा अंदाज देखील वर्तवला आहे. शिवाय जागतिक बँक, IAM, OECD आणि ADB यांच्यासारख्या विविध आंतरराष्ट्रीय संस्थांनी 2000 भारताचा वाढीचा दर अनुक्रमे 6.4%, 6.3% आणि 6.1%, 6.7 असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. ठीक आहे. तुम्हाला कळालं का आपण काय बघत आहोत? हे बघा, भारताचे योगदान 5 वर्षामध्ये 2% वाढेल असा अंदाज देखील वर्तवला आहे. शिवाय जागतिक बँक, IAM, ADB यांच्यासारख्या आंतरराष्ट्रीय 2024-25मध्ये भारताचा वाढीचा दर अनुक्रमे 6.4%, 6.3%, 6.7% असा व्यक्त केला आहे मित्रांनो. ठीक आहे. आता यामुळे बघा, हे बघा, मी तुम्हाला फक्त याचा अर्थ सांगणार आहे. ठीक आहे, तुम्ही हे रीडिंग करून घ्या. ठीक आहे. आता हे बघा कसं आहे विद्यार्थी मित्रांनो, बघा 2024च्या GST संकलन 1.65 कोटी रुपये झाले. ठीक आहे, यावर सर्वांचे लक्ष वेधले. ठीक आहे. नंतर सातव्यांदा GST महसूल 1.6 लाख कोटी रुपयाने पुढे गेले. ठीक आहे. आता अर्थमंत्री सीतारामन काय म्हणाले बघा, 24-25मध्ये 30.80 आणि 47.60 लाख रुपये असा अंदाज आहे. कराराद्वारे महसूल प्राप्त 26.2 लाख कोटी रुपये प्राप्त झाले. ठीक आहे. आता तुम्ही बघू शकता पुढे 1.3 लाख कोटी रुपये खर्च केला जाईल. ठीक आहे. राज्य अर्थसंकल्पाच्या विकसित भारताशी संबंधित लागू करण्यासाठी व्याजमुक्त 50,000 कोटी. ठीक आहे, म्हणजे ठीक आहे, हे थोडं डीप दिलेलं आहे, आपण याचा सार आधी वरतीच वाचलेला आहे. ठीक आहे, व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही रीडिंग करू शकता. ठीक आहे. आता हे बघा, त्याचप्रमाणे 24-25मध्ये बाजारातील कर्जे अनुक्रमे 4.3 आणि 11.75 लाख कोटी रुपये राहतील असा अंदाज आहे. ठीक आहे. तर बघा, हे बघा, अर्थव्यवस्थेचा काही उल्लेख बाबींकडे लक्ष वेधत अर्थमंत्र्यांनी माहिती दिली की कर्जाव्यतिरिक्त एकूण रकमेचा सुधारित अंदाज 17.56 लाख कोटी रुपये आहे. त्यापैकी करप्राप्ती 23.27 लाख कोटी रुपये आहे. ठीक आहे.
हे तुम्हाला पाठ करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो. नंतर 14 ते 23 दरम्यान थेट परदेशी गुंतवणुकीचा ओढ 5.56 बघितलेले आहे आपण. ठीक आहे. गाव स्तरापर्यंत तरतूद आणि दृष्टिकोन सुस्पष्ट जाणीवपूर्वक वेगळा आहे. ठीक आहे, कारण गेल्या 10 वर्षापासून विक्रमी वेळेमध्ये सर्वांसाठी घर ते जल, वीज, स्वयंपाक यांच्या सेवा आणि प्रत्येक व्यक्तीला समजून घेऊन हे अर्थसंकल्प शासनाने मान्य केला आहे. ठीक आहे, तर आपण हे बघा महत्त्वाचेच पॉईंट घेणार आहोत याच्यामध्ये. तुम्हाला जर काही महत्त्वाचा टॉपिक वाटत असेल तर तुम्ही स्टॉप करून वाचू शकता प्लीज. ठीक आहे, भाग ब सारांश बघा. तर यामध्ये 31 मार्च 2025 पर्यंत एका वर्षाने वाढवण्यात आलेली आहे. ठीक आहे, म्हणजे अर्थसंकल्पात वाढ करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आता प्रलंबित राहिलेले थेट मागणं मागे घेणे. ठीक आहे, आता हे बघा, स्पष्टता आणणाऱ्या दृष्टिकोन सुसंगत आहे, त्यामुळे स्थापित नसलेल्या, तोडगा न निघालेल्या किंवा विवादित थेट करणाऱ्या मागण्या आहेत. बऱ्यापैकी बऱ्याच 1962 पूर्वीच्या आहे. ठीक आहे, ज्या कित्येक वर्षापासून लिखित स्वरूपाच्या आहेत, ज्यामुळे प्रामाणिक करदारांना त्यांच्या चिंता भागण होते, परंतु मिळणाऱ्या अडथळा निर्माण होतो. त्यामुळे आंतरिक अर्थसंकल्पात असा प्रस्ताव आहे की आर्थिक 2009-10च्या पर्यंतच्या कालावधीत 25,000 रुपयापर्यंत तसेच 2010-11, 14-15 आर्थिक वर्षासाठी 10,000 रुपयांपर्यंतच्या अशा थकबाकी राहिलेल्या थेट कर मागण्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल करत तर नक्की करा, कारण तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या माहिती येतात. जे सरकारी नोकरी संदर्भात कम्युनिटीवरती पोस्ट येतात, त्याबरोबर शेतीच्या भावांसंदर्भात कम्युनिटीवरती पोस्ट येतात. विद्यार्थी मित्रांनो, आता बघा, प्रत्यक्ष कर संकलनात तिप्पटीने वाढ झाली आहे. गेल्या 10 वर्षात प्रत्यक्ष कर संकलनात तिप्पटीने वाढ झाली आहे व वितरणामध्ये भरणाऱ्यांच्या संख्येत 2.4 पटीने वाढ झाली आहे. म्हणजे कर भरणाऱ्यांच्या संख्येत वाढ झालेली आपल्याला दिसून येते. वस्तू आणि सेवा करामुळे अनुपालनाचा भार कमी झाला. ठीक आहे, खंडित अशा कर सुटीकरण करून उद्योगावरील अनुपालन भार कमी झाला आहे व केलेल्या सर्व वस्तू त्या म्हणाल्या की 14% भाग प्रमुख उद्योग वस्तू मोठ्या प्रमाणात GSTचं संकलन करत दुप्पट वेग 1.4 कोटी रुपयांचा टप्पा हा शासनाला फायदा झाला आहे, कारण GSTमुळे कर उत्पादनात ही वाढ झालेली आपल्याला दिसून येते. 28 त्याबरोबर 47% घटून 71 तासांवर कॉम्प्लेटमध्ये 27% कमी होऊन 44 तासांवर झालेलं आहे. बघा, श्वेतपत्र जारी झालेलं आहे बघा. ठीक आहे, तर हे बघा, भारतीय अर्थव्यवस्थेचा वित्तीय केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन 14मध्ये अर्थव्यवस्थेत टप्प्याटप्प्यानं सुधारणा करण्याची शासन प्रणाली व्यवस्थित ठेवण्याची जबाबदारी खूप मोठी होती. ठीक आहे. राष्ट्रप्रथम या दृढ विश्वासाचे पालन करून शासनाने हे काम यशस्वीरित्या केले. ठीक आहे. त्यानंतर वर्षामध्ये समोर आलेल्या संकटावर मात केली आणि सर्वांगीण विकासासह मार्गावर दृढपणे आणली केली. ठीक आहे. तर हे बघा, केवळ त्या वर्षाच्या गैरपणाहून धडा घेण्यासाठी उद्देशाने आपण 2014पर्यंत केली आहे. ठीक आहे. या दिवशी सरकार श्वेतपत्रिका जाहीर करणार आहे. ठीक आहे. तर धन्यवाद, thank you so much. तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्याच्यामुळे मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद फोन करण्यासाठी. ठीक आहे. तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्राला नक्की शेअर करा, हे मी तुम्हाला नम्र विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर मॅडमने तुम्हाला सर्व महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. तर तुम्ही लवकर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.